कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षी आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने कोपरगाव मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. त्याप्रमाणे याही वर्षी सामाजिक उपक्रम राबविले जात असून आज सोमवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या वतीने स्वच्छ सुंदर कोपरगाव या संकल्पनेतून शहरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले असून त्याचा प्रारंभ कोपरगाव शहरातील अहिंसा स्तंभापासून करण्यात आला आहे. सदर स्वच्छता अभियानामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षाचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, माजी नगरसेवक सहभागी झाले होते. सदर स्वच्छता अभियान कोपरगाव नगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने संपन्न झाले आहे.
आज कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार, मान्य आमच्या सर्वांचे नेते आदरणीय आशुतोष दादा काळे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस कोपरगाव शहर या पक्षातर्फे आम्ही सर्वांनी आज एक त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवून असे या ठिकाणी सर्वांनी सुरुवात केली का आज अहिंसा स्तंभ ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा इथपर्यंत हा ज्या रोडची दोन्ही साईडची साईडपट्टी होती, जी माती थोडीफार आलेली होती व हे रस्ते साफसफाई करण्याचं काम या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आणि कोपरगाव नगरपालिकेच्या सर्वांच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी केलं. आपल्याला माहिती असेल का आज आपल्या कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार मान्य आमदार आशुतोष दादा काळे यांनी या कोपरगाव शहरामध्ये जे जे शब्द त्यांनी या ठिकाणी त्यांच्या निवडणुकीमध्ये दिलेले होते ते सर्व शब्द पूर्ण करण्याचं काम मान्य आमदार आशुतोष दादा काळे यांनी केलेलं आहे. आपल्याला लोकांचा हा पाणी प्रश्न असेल, कोपरगावचे सर्व सुसज्ज असे रस्ते असतील, आज कोपरगाव शहरामध्ये होणाऱ्या मोठ्या मोठ्या शासकीय इमारती असतील व सर्वांचा जिव्हाळ्याचा 100 बेडचं या हॉस्पिटलचं काम या ठिकाणी चालू आहे. असे या विकास पुरुषांनी जेवढे काम या कोपरगाव शहरामध्ये केले ते आतापर्यंत माझ्या अंदाजे आतापर्यंत मागच्या कोणीच या ठिकाणी केलेले नाही. आणि अशा विकास पुरुषाचा आज वाढदिवस आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी एक स्फूर्ती दिवस आहे. एक अशा आम्ही नेतृत्वासोबत काम करतो तर ते नेतृत्व फक्त विकासासाठी या ठिकाणी कटिबद्ध आहे असं या ठिकाणी आम्हाला सर्वांना सांगत असतो. आज आम्ही सर्वजण माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोपरगाव शहराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
कोपरगाव शहराचे विकास पुरुष आमदार आशुतोष दादा काळे यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्त कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे प्रथमतः आमदार आशुतोष दादा काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कोपरगाव शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवले गेले आणि कोपरगाव शहरामध्ये गेल्या 5 वर्षापासून, 6 वर्षापासून आमदार आशुतोष दादा काळे यांनी जो विकासाचा धडा चालवला आहे बुवा, त्याचे प्रतिमात्मक म्हणून आम्ही आज आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्या कोपरगाव शहरामध्ये आज हे स्वच्छता अभियान घेतले. 2014 ते 19 या कोपरगाव शहराचे धुळगाव नाव पडले होते आणि 2019 नंतर या कोपरगाव शहराचे जर बघितलं आपण तर या शहरामध्ये एकही रस्ता करायचा राहिला नाही, एवढं काम आमदार आशुतोष दादा यांनी केले आहे. काही राजकीय लोकांचे बोलणं असतं की 3,500 कोटी आम्हाला दिसत नाही, पण याला सगळ्यांनी राजकीय टीका सोडून स्वतः आत्मपरीक्षण करावं. या कोपरगाव शहरामध्ये 2014 ते 19 काय परिस्थिती होती आणि 19 नंतर या कोपरगाव शहराची काय परिस्थिती झाली ही त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावे. पुन्हा एकदा मी कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आमदार आशुतोष दादा काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.